इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महायुती सरकारमधील अनेक बदनामीकारक कृतीमुळे वादातीत सापडलेल्या अनेक कलंकित तथा भ्रष्टाचाराचे आरोप लागणाऱ्या काही मंत्र्यांना महाराष्ट्र राज्याची प्रतिमा डागळत असल्यामुळे त्वरित काढून टाकण्यात यावी अशी मागणी केली होती. परंतु सदर मंत्र्यांवरून मुख्यमंत्र्यांकडून कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून गाव खेड्यांपासून ते शहरापर्यंत तसेच चांद्यापासून बांद्यापर्यंत सदर मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनाची हाक दिली होती. त्याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला जिल्हा संघटिका अंजलीताई राऊत यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तसेच शहर प्रमुख कैलास तेजी तथा कुलविंदर सिंग बेस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा नेतृत्वात उल्हासनगर चार येथील कैलास कॉलनी शिवसेना शाखेजवळ चौक परिसरात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच भारतीय जनता पक्ष तथा त्यांच्या सहकारी पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली तथा महायुती सरकारमधील कलंकित भ्रष्टाचारी मंत्र्यांना त्वरित काढून टाकण्याबाबतची मागणी देखील यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी सदर महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन मोर्चा अंतर्गत केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला आघाडी जिल्हा संघटिका अंजलीताई राऊत यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तसेच शहर प्रमुख कैलास तेजी तथा कुलविंदर सिंग बेस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा नेतृत्वाखाली आयोजित सदर महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनाला युवासेना जिल्हा प्रमुख भाऊ म्हात्रे, विधानसभा प्रमुख शिवाजीराव जावळे, शहर समन्वयक निशिकांत राऊत, भगवान मोहिते, रमेश डोंगरे, उपशहर प्रमुख राजन वेलकर, चंद्रशेखर यादव, महिला शहर संघटिका जया तेजी, वसुधाताई बोडारे, रेश्मा काळे, सोनाली जावळे, सोनिया फरकडे, सुनील करोतिया, अशोक करोतिया, ॲडव्होकेट संदीप पगारे, अजित काळे, राम करोतिया, पिंटू सोलकर, राजू मोहिनानी असे इतर अनेक असंख्य शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच सदर मंत्र्यांचे राजीनामे मिळेपर्यंत सदर लढा चालूच ठेवण्याचा निर्धार यावेळी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी केला.
मंत्री कलंकित मंत्री कलंकित मंत्री. अरे बनवा बनवी बंद करा,
बंद करा, बंद करा.
अरे हिशोब द्या, हिशोब द्या. चोरीच्या मतांचा हिशोब द्या. अरे हिशोब द्या, हिशोब द्या.
चोरीच्या मतांचा हिशोब द्या.
अरे हिशोब द्या, हिशोब द्या.
चोरीच्या मतांचा हिशोब द्या.
शिवसेना
जिंदाबाद.
शिव.
संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या नालायक सरकार, निर्लज्ज सरकार, चोरां मतांची चोरी करून आले सरकार, विश्वासघातकी सरकार, या सरकारचा निषेध करण्यासाठी संपूर्ण जनता, महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरलेली आहे. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक गल्लोमध्ये, गल्लीमध्ये या सरकारचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. या सरकारने गेल्या तीन वर्षामध्ये काय लोकांना दिलं? विश्वासघात. देशामध्ये तीच परिस्थिती आहे, राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. देशामध्ये आपल्या सीमा सुरक्षित नाही आहेत. पुलवामा हत्या हत्याकांड होतं, त्याला जबाबदार कोण अजूनही माहीत नाही. अनेक सैनिक मृत्युमुखी पडतायत. पहलगाम हत्याकांड होतं, सहा आतंकवादी येतात, लोकांना विचारून मारतात आणि अगदी निर्विघ्नपणे बाहेर जातात. येतात कुठून, जातात कुठे या सरकारला कळत नाही. अशा या नालायक सरकारच्या हातामध्ये या भारतीय जनता पार्टी, भारतीय जनतेचं भविष्य आहे. एका बाजूने असुरक्षित असुरक्षित भविष्य आणि असुरक्षित लोकशाही. लोकशाही त्यांनी बुडवायचं काम चालू केलेलं आहे. त्यांचेच राज्यपाल असलेले सत्यपाल मलिक यांनी सांगितलेले की कशा प्रकारचा कारभार या लॉबीने चालवलेला आहे. हम दो हमारे दो. लोक रस्त्यावर तडफडून मेली तरी चालतील, पण भांडवलदारी, त्यांचे मित्र जिवंत राहिले पाहिजे, ते वाढले पाहिजेत, ते जोपासले पाहिजेत, त्यासाठी वाटेल ते करायची तयारी. पहलगामचं हत्या झालं, हत्याकांड झालं, जबाबदारी कोणी घेतली नाही. त्यानंतर युद्ध पुकारलं, ते का थांबवलं तर म्हणे डोनाल्ड ट्रम्पने थांबवलं. म्हणजे एक एका बाजून डोळे उठा वटारतोय, चीन एका बाजून डोळे वटारतोय, पण यांचं लक्ष फक्त ह्या पक्ष फोड, तो पक्ष फोड, केंद्रापासून अगदी गल्लीपर्यंत तेच चाललेलं आहे. आणि त्यामुळे देश असुरक्षित आहे, त्यात महाराष्ट्राचा अतिसुरक्षित असुरक्षित झालेला आहे. या मंत्र्यांचे आपापसातले हेवे दावे, वाढणारी बेरोजगारी, वाढणारी गुन्हेगारी, नशेचा व्यापार कधी नव्हे एवढा या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. प्रत्येकाला त्याचा तास तास आहे. उघड उघड डान्स डान्स बार होत आहेत, नव्हे डान्स बारवाले मंत्री झालेले आहेत. चड्डीवर पैसे घेऊन बसतायत, कोणी विधान भवनामध्ये रमी खेळतायत. म्हणजे जुगार इथं आहे, डान्स बार इथं आहे, नशेखोर आहे तिथं.
आणि कोणी तर या महिलांच्या सुरक्षिततेबाबत कोणी विचार करायला तयार नाही. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोज नवीन नवीन महिलांविषयी अत्याचार घडतायत. जबाबदार घ्यायला कोण तयार नाही. मशगूल आहेत फक्त. पालकमंत्री कधी मिळेल, कोणाला मिळेल, मग त्यासाठी काय करायचं, जादूटोणा करायची, ओम भट स्वाहा, सगळं ओम भट स्वाहावर चाललेले सरकार आहे. अशा सरकारचा या राज्याला फायदा नाही. दिवसेंदिवस राज्य देश तर चाललेलाच आहे. जीडीपी किती चाललाय माहित नाही, किती या देशावर कर्ज आहे ते कळत नाही. लाखो करोड कोटीचं कर्ज या देशावर आहे. तीच परिस्थिती महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्राची सगळी तिजोरी लुटलेली आहे. ठराविक ठेकेदारांना काम दिलेलं आहे. काम दहा रुपयाचं असेल तर त्याचं किंमत शंभर रुपये, म्हणजे दहा पटीने वाढवून सरकारमधले मंत्री मलिदा खातायत, लोक रस्त्यावर तडफडतायत. खड्डेमय रस्ते नाही, नुसते खड्ड्यांचाच रस्ते झालेले आहेत. लोकांना पाण्याची समस्या तेवढीच भडसा होते. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये ती परिस्थिती आहे. आयुक्तांना काय देणं घेणं नाही, खालचे अधिकारी काय ऐकत नाहीत. फक्त अधिकारी येतात आणि ते लुटायचं बघतायत. आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे, प्रत्येक विभागामध्ये लोक फक्त आपसात भांडतात, आपसात या गल्लीमध्ये त्या गल्लीमध्ये त्या गल्लीमध्ये त्यामधली त्या गल्लीशी. पण खरं कारण हे की राज्य शासन उदासीन नव्हे, भ्रष्टाचारी शासन करते या राज्यावर बसल्यामुळं. त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर होतोय. अधिकारी कोणाला विचारत नाही, नालायक अधिकारी बसवलेले आहेत, मनमानी करतायत, कोणाला विचारत नाहीत, मनाचा कारभार चाललेला आहे. सगळ्या विभागाचे अधिकारी असतील, प्रत्येक विभाग अगदी उदासीन झालेला आहे. एक माणुसकी नसलेलं राज्य, धर्माचं अधिष्ठान देतात पण धर्मविरहित अधर्माचं राज्य चाललेलं आहे. अराजकता या देशामध्ये, या राज्यामध्ये माजलेली आहे. मला कळत नाही की लोक रस्त्यावर का उतरत नाही, म्हणून आता रस्त्यावर लोकांना उतरायची वेळ आलेली आहे. नाहीतर या पुढचे दिवस फार कठीण असतील. म्हणून आम्ही सतर्क जनतेला सतर्क करतोय की या या नालायक सरकारचा निषेध करा, अधिकाऱ्यांचा निषेध करा. शासनकर्ते चांगले असतील तर अधिकारी चांगले असतात, शासनकर्ते नालायक ठरले तर त्याचा गैरफायदा अधिकारी घेतात, त्याचा परिणाम लोकांवर होतो. आज प्रत्येक लोकांना ते जाणवत आहे, कुठे लोकांना न्याय मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये या रस्त्यांवर या मंत्र्यांना या राज्यामध्ये फिरता भुई थोडी झाली पाहिजे, त्यांना इथे फिरता येणं कामा नये, अशा प्रकारचा संकल्प आपण या ठिकाणी करू. आत्ताच आम्ही या एक धार्मिक कार्यक्रम केलेला आहे, तिथे या शंकराला साकडं घातलं की या देशावरची, या राज्यावरची अराजकता जाऊ दे, या देशामध्ये शिवशाही होते, रामराज्य होते, पण या अशा नालायक राज्यकर्त्यांच्या काळामध्ये रामराज्य येणार नाही, शिवशाही येणार नाही. आणि म्हणून या लोकांना या नालायक लोकांना हाकलून देण्याची वेळ झालेली आहे. मी सर्व जनतेला कळकळीची विनंती करतो, अभी नाही तो कभी नाही, आता नाही तर कधी नाही, तर दिवसेंदिवस खड्ड्यामध्येच आपल्याला राहावं लागणार आहे.
लाडकी बहीण योजना आपण पाहताय, त्या लाडकी बहीण योजनेमुळं लोकांना महानगरपालिकेमध्ये पगार सुद्धा होत नाही. रस्त्यांची कामं रखडलेली आहेत, कॉन्ट्रॅक्टरला बिलं देत नाही, कारण त्याच्यावर महाराष्ट्रावर कर्ज झालेलं आहे. या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर संत सर्व जनतेने जागरूक झालं पाहिजे आणि या नालायक मंत्र्यांना निषेध करून या सरकारला हद्दपार केलं पाहिजे. त्यासाठी तयार लागा. एवढंच या ठिकाणी सर्व जनतेने प्रत्येक जिथं अन्याय घडेल तिथं रस्त्यावर उतरा. आजपासून फक्त आजच नाही तर जिथं जिथं अन्याय घडेल, जिथं जिथं लोकांना न्याय मिळणार नाही, कुठल्याही विभागामध्ये असू दे, महसूल विभाग असेल, महानगरपालिका असेल, अगदी पोलीस विभाग असेल तरी पोलीस सुद्धा शासकीय कर्मचारी आहेत, त्यांच्यावर सुद्धा अंकुश असला पाहिजे. पोलीस आम्ही पोलिसांच्या विरोधात नाही, पण जर पोलिसांनी या लोकांना न्याय देण्याचं काम केलं ना तर आम्हाला त्यांच्या विरुद्ध सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल. ती उतरण्याची वेळ येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती करतो. पण या सरकारचा निषेध करण्यासाठी आजपासून कामाला लागूया. उद्धव साहेबांनी विडा उचललेला आहे, आपण सर्व त्यांच्या पाठीशी आहोत, आदित्य साहेबांच्या पाठीशी आहोत. त्या नालायक सरकारला हद्दपार केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा या बनवाबनवी सरकारचा, कलंकित मंत्र्यांचा निषेध करतो आणि या सरकारने राजीनामा देईपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही, अशा प्रकारचा एक संकल्प, एक विश्वास घेऊन आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण इकडे भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत.
आज या इथे याचा विरोध करण्यासाठी आणि इथे आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आमच्या पक्षप्रमुख आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपले नेते, युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांनी आदेश दिला आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये होतोय, सर्व आदेश दिलाय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांचा विरोध निषेध करावा. म्हणून आज उल्हासनगरचा आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि आपले जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब आणि आपले उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहूजी आणि त्याचप्रमाणे आपले हा मोरेजी, अंजली राऊत मॅडम आली यांचा धन्यवाद. हे सर्व आणि सर्व आम्ही कार्यकर्त्यांना आदेश दिला आणि आज या इथे शिव मंदिर चौकात कैलास कॉलनीच्या इथे यांचा भारतीय जनता पार्टीचा चोरी सरकारचा, झुटी सरकारचा, खोटी सरकारचा निषेध करण्यासाठी आपण जमा झालेलो आहोत. यांचा निषेध आणि जे भ्रष्टाचारी मंत्री आहे त्यांचा राजीनामा याने द्यायलाच पाहिजे. अरे बेशरम लोकांनो, तुम्ही जर अरे कुठला प्रकारचा याला या महाराष्ट्र राज्याला या देशाला चालू शकत नाही, फक्त काय करू शकताय, बेमानी करू शकताय. आता तुम्ही करताय म्हणून तुम्ही आज तुम्हाला जनता सोडणार नाही. आज जनता हुशार झालेली आहे म्हणून येणारे कालामध्ये हे तुम्हाला तुमचा खाली खिचल्याशिवाय आम्ही हे जनता राहणार नाही. वायदा केले पंधरा पंधरा लाख रुपये देणार आहे, नाही दिलं. यांनी वायदा केला की या बेरोजगारांना दो प्रतिवर्ष यांना नोकरी धंदा देणार आहोत, नाही दिलं. महिलांवरती कुठला प्र-, प्रकारचा अन्याय अत्याचार करू होणार नाही. आज संपूर्ण या देशामध्ये होतोय बांधवानो. आता किती प्रकाराचे याने आश्वासन दिले, परंतु एकही यांनी काम केलं नाही. याने आश्वासन दिलं होतं की हे महागाई कमी करू, आज एवढी महागाई आज एवढी महागाई झालेली आहे बांधवानो या देशामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये, या उल्हासनगर शहरामध्ये की आज लोकांचं आज गोरगरीब आपला घर चालू शकत नाही बांधवानो. असे असताना महाराष्ट्र राज्यामध्ये जर कोणी नेता लढतोय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे लढताय बांधवानो. आता आता सध्या यांनी वोटी वोट चोरी केली आणि कुठले कुठले प्रकाराने केली, यांचा सर्व भंडाफोड माननीय राहुल गांधी साहेबांनी केलं. आणि एवढी शोकांतिका आहे बांधवानो. आपण सर्व जनताने एक व्हायला पाहिजे. सर्व जनताने उद्धव बाळासाहेब ठाकरेचा साथ द्यायला पाहिजे आणि यांना कुठलाही निवडणूक असो त्याचा हद्दपार केला पाहिजे. यांना मतदानच देऊ नका. त्यांना कुठला प्रकारचा चाहे कुठलाही निवडणूक असो, ग्रामपंचायतीचा असो, यांना हद्दपार करा. किंवा उल्हासनगर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका कुठलाही निवडणूक येणार आहे त्यांना हद्दपार केल्याशिवाय आता कुठला मार्ग राहिलेला नाहीये बांधवानो. म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लोकांना समजून आणि जनतेमध्ये सर्व हे सांगितलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे की यांच्या तनाशाही काय चालू आहे. भ्रष्टाचारी सरकार या आयुष्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, मोदी सरकार, झोटी सरकार एवढे खोटं बोलतात की एवढा जेवढा या लोकांमध्ये बेईमानी आहे, महाबेईमानी आहे, संपूर्ण प्रकारचं खोटा नाटा काही ना काही बोलत असतात. लोकांना जागृत करा. येणारा जेवढं कुठलाही निवडणूक आला त्याला हद्दपार करा, याला मतदान द्यायचं नाही, यानी या सरकारला खाली खिचायचंय असा मी सर्वांना विनंती करतो बांधवांनो.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या महाराष्ट्रातील भ्रष्ट सरकारच्या आणि भ्रष्ट मंत्र्यांच्या निषेधार्थ आजचं हे आंदोलन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे.
त्याचा अंबरनाथमधील आणि उल्हासनगरमध्ये जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे साहेब, जिल्हा संघटक अंजली राऊत यांच्या माध्यमातून आजचं हे भ्रष्टाचारी सरकार जे आहे, भ्रष्टाचारी मंत्री जे आहेत त्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन इथे घेण्यात येत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हे सरकार किती भ्रष्ट आहे. एकेकाच्या बेडरूम मध्ये करोडो रुपयाच्या भरलेल्या बॅगा दिसतात. हे सरकार मत चोरून सत्तेत आलेलं सरकार आहे. हे जनतेच्या विश्वासातलं सरकार नाही. या सरकारच्या काळामध्ये या देशातला कामगार हा अस्वस्थ आहे, या देशातला शेतकरी हा देखील अस्वस्थ आहे. रोज बघतोय आपण की शेतकरी शेतकरी आत्महत्या करत आहेत. या देशामध्ये कधी नाही तेवढी बेरोजगारी आज झालेली आहे. त्यामुळे तरुण गुन्हेगारी वर्गाकडे वळत आहे. अशा परिस्थितीमध्ये माता भगिनी सुरक्षित नाहीत, कामगार सुरक्षित नाहीत, तरुण बेरोजगार आहे आणि हे सरकार पुंजीपतींचं खिसे भरणारं सरकार फक्त अडाणी अंबानी यांना कसे पैसे मिळतील, त्यांना कसा फायदा होईल आणि गरीब लोकांच्या खिशातून कसा पैसा जाईल याकरता प्रयत्न करत असते. या सरकारला गोर गरीब जनतेचं बिलकुल काही पडलेलं नाही. त्याचं उदाहरण महागाई महागाई प्रचंड झालेली आहे आणि महागाईचा उच्चांक की सत्तर वर्षामध्ये कधी नाही ते आज एकशे पाच रुपये लिटरनी पेट्रोल मिळते, शंभर रुपये लिटरनी डिझेल मिळते आणि गॅस सिलेंडरचे भाव हे आज चारशे वरनं डायरेक्ट हजार रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. असं हे निर्लज्ज सरकार. पूर्वी पन्नास रुपये जरी गॅस सिलेंडरचे वाढले तर थयथयाट करणारे यांचे नेते आज कुठल्या बिळामध्ये जाऊन बसलेले आहेत हा प्रश्न गोरगरीब जनतेला पडलेला आहे. आणि त्याकरता या संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये जर आज कोणी आवाज उठवत असेल गोरगरीब जनतेचा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, बेरोजगारांचा, महिलांचा, तर तो म्हणजे एकच आवाज आहे, तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज आहे. आणि त्याकरता आम्ही सर्वजण सर्वजण आज इथे त्यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे आंदोलन घेत आहोत. गोरगरीब जनतेचा अन्याय आता जनता सहन करणार नाही. हे सरकार मत चोरून आलेलं सरकार आहे आणि याचा निषेध करण्याकरता माननीय धनंजय आबा बोडारे, अंजली राऊत आणि सर्व शिवसेनेचे शहर प्रमुख, महिला आघाडी आणि या सगळ्यांच्या वतीने आजचं हे आंदोलन आपण इथे घेत आहोत. आणि हा निषेध कायम ठेवा आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये, मग ती महापालिकेची असू दे, नगरपालिकेची असू दे, ग्रामपंचायतची असू दे, अगदी एखाद्या सोसायटीची असू दे, तिकडून यांना हद्दपार करायची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. जोपर्यंत हे नतद्रष्ट सरकार, भ्रष्टाचारी सरकार आणि जुलमी सरकार आणि मतांची चोरी करून आलेलं सरकार जाणार नाही. बाळासाहेब.
अगदी कलंकित सगळे मंत्री भ्रष्टाचारी आहेत. अगोदरच मी सांगितलं की विश्वासघाताने आलेलं सरकार, मतांची चोरी करून आले सरकार, देशामध्ये असेल राज्यामध्ये असेल, हे सरकार आता फक्त लोकांचे फसवणूक कशी करायची, लोकांची लुबाडणूक कशी करायची, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी त्यांच्या आपसात फक्त हेवे दावे चाललेले आहेत. त्यामुळे या राज्याकडे दुर्लक्ष आहे. अगदी महानगरपालिका असेल, प्रत्येक विभागामध्ये अगदी दुर्लक्ष असल्यामुळे ते जनता त्रस्त आहे. खड्डे, खड्डेमय रस्ते, पाणी नाही, साफसफाईचा बोजवारा, गुन्हेगारीचे साम्राज्य, नशे, नशेचा व्यापार, डान्स बारचं साम्राज्य, त्यामुळं लोक हैराण आहेत. आणि या सरकारमध्ये मंत्री म्हणजे फक्त भ्रष्टाचारीच पिलावळ जाऊन आलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
आपल्या माध्यमातून जन आक्रोश, आपली मागणी प्रमुख म्हणजे मंत्र्यांच्या बाबतीत आपली प्रमुख मागणी काय आहे?
सरकारच नालायक आहे, सर्व भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा दिले पाहिजेत, तर ही आमची मागणी आहे. कारण जर जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे सरकार व्यवस्थित चालणार नाही. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा मागतो.
पोलिसाच्या माध्यमातून अनेक हे अ, त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केला जातो आणि परंतु तेच त्या त्यातलेच जे मंत्री आहेत ते पोलिसांना देखील शिव्या घालतात.
आणि आता हे सरकारच तसं आहे, त्यामुळे असंच चालणार आहे. त्यांना काही सोयी सोयी सुचक नाही, प्रोटोकॉल, मर्यादा या सर्वांचं उल्लंघन हे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे कुठली मर्यादा पाळली जात नाही. अशा प्रकारची अराजकता या राज्यामध्ये टाळायची असेल तर या सरकारला घालावंच लागेल.
आज या ठिकाणी आपल्याकडून आंदोलन करण्यात येते, मुख्य मागणी काय आहे तुमच्या, काय सांगा?
भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा मिळावा घेतला पाहिजे. जे जे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप जे सिद्ध झालेले आहेत आणि नालायक ठरलेले आहेत त्यांचा राजीनामा तात्काळ राजीनामा घेणं ते गरजेचं आहे. ही आमची मागणी आहे.